हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार बघा. चला आता मी स्वामी मंदिरात दर्शन घेऊन येते. आज गुरुवार आहे, चला स्वामी दर्शन करू. आम्हाला अचानकच हॉस्पिटलला यायला लागलं काल बुधवारी. व्हिडिओ काय मी टाकला नाही काल बुधवारचा, का तर हॉस्पिटलच्या गोंधळामुळं व्हिडिओ टाकायला जमला नाही. बघा सकाळचे अकरा वाजून दहा मिनटं पेशंट इथं ॲडमिट आहे. औषधं नाश्ता आलेला, थोडा नाश्ता करून गोळ्या घेतल्या. अशी रूम आहे. अचानकच यायला लागलं. फोनवर बघतेत काहीतरी. आज पायाची ड्रेसिंग पण करतो म्हणले डॉक्टर, बघतो म्हणले पाय. असं बघा सलाईन लावलेलं होतं हे छोटंवालं, सलाईन संपले. नाश्त्याला इथं त्यांनी मॅगी दिलती, पण काय ह्यांनी खाल्ली नाही मॅगी. ह्यांनी थोडंसं चहा आणि बिस्किट खाल्ले. थंड होऊन गेली मॅगी, आता याचा काहीच उपयोग नाही. इथं बघा असं चहा पॅकिंग करून, चहा म्हणजे चटणी त्या ह्याच्याबरोबर मॅगी सोबत खायला. मला वाटलं चहा पण आहे काय, अशा कपमध्ये देते चहा पण. मला वाटलं ह्याच्यामध्ये चहाच आहे, पण हे दिलेलं एक दीड तास झाला, ते एवढं थंड झाले ना, हे कोण खात नाही आता. हां तसं नका करू सलाईनला, तसं नका
रक्त हिथनं यायला लागलं.
हित ना
इथून गडलं.
हाताला हे होतं.
दुखतं इथं यायला लागलं इथं.
इथून नका हात लावले, दुखतोय हात, सुचतो परत, जात नाही सलाईन. आज ड्रेसिंग करतो म्हणलेत ना, हम्म मग ड्रेसिंग झाली की मग थोडं बरं वाटेल. हा,
बघ ते मोबाईल बाहेर बघ बाहेर.
बाहेरचं वातावरण बघा, पूर्ण हॉस्पिटल आहे, चार मजली हॉस्पिटल आहे. तिथं पण आहे. हो हा, पूर्ण आहे पूर्ण. ह्या साईडला पण व्हीलचेअर, ती चेअर आहे ना, तिथं लिफ्ट आहे दोन, एक पेशंटसाठी एक नातेवाईकांसाठी. खूप मोठं हॉस्पिटल आहे, इम्पेरियल हॉस्पिटल.
काय म्हणताय?
ते ड्रेसिंग संपले,
हा
त्याचे पॉईंट लावले संपले, ब्लड इथं नाही आलं.
हा नाही नाही येत, काय होत नाही त्याला, काय नाही होत.
डॉक्टर आलेत का?
येतील की.
मला सुट्टी जाणार होतो, सहा सातचाच टायमिंग मला.
काय सलाईन आहे.
काय माहीत कसं बोलतो.
ह्या बेडवर होते, नको म्हणले त्या बेडवर बसलेत जाऊन.
बसू द्या, बसू द्या.
काय नाहीत ना म्हणायचे.
काय नाही.